ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमचे श्री तुळजाभवानीचे सद भक्त होते, भंडारा घेऊन तुळजाभवानीला चालत तिथून जात होते.
बाळासाहेब मुस्तारे, सोमनाथ गंगाणे या ठिकाणी आता यापुढील आणि त्या बाबतीत माहिती.
मी मल्लीनाथ रामप्पा मसरे, rupabhavani देवी ट्रस्टी व व्यवहारदार पुजारी आहे. सोलापूरची कुलस्वामिनी श्री rupabhavani दे देवीची नवरात्र महोत्सव दिनांक तीन तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत उत्सव साजरा होत आहे. त्या उत्सवातील जे कार्यक्रम आहे हे आपल्यासमोर सगळं सांगत आहे. दिनांक तीन तारखेला घटस्थापना आहे. तीन तारखेला घटस्थापना बारा वाजून पंधरा मिनिटांनी rupabhavani मंदिरामध्ये घटस्थापना होत आहे आणि महापूजा झाल्यानंतरच घटस्थापना होत आहे. तदनंतर संध्याकाळी सुद्धा महापूजा व छबिन्याचा कार्यक्रम होत आहे. चार तारखेला ह्याचप्रमाणे सकाळी महापूजा, संध्याकाळी महापूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम, असं रोज पण म्हणजे नवरात्र महोत्सव संपस्तोपर्यंत ह्या क ह्या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. दिनांक सात तारखेला महापूजा झाल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाची पूजा होत आहे आणि दुर्गाष्टमीची पूजा अकरा तारखेला ठेवलेली आहे. आणि त्या दिवशी स संध्याकाळी दहीहंडीचा मसऱ्यांच्या वाड्यातून दहीहंडी निघते आणि ती दहीहंडी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन महापूजा झाल्यानंतर तर दही दुधा दुधाचा अभिषेक होतो आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम कालावधी संपत आहे. बारा तारखेला सीमोल्लंघन असल्यामुळे, विजयादशमी असल्यामुळे सकाळची महा अलंकार महापूजा होते. त्यानंतर पाच वाजता देवीची आरती होत पालखीचा कार्यक्रम होतो. ते rupabhavani देवीची पालखी मंदिरापासून ते पार्क मैदानापर्यंत पार्क मैदानावर जाते आणि मंदिरा पार्क मैदानावर गेल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतात आणि त्या ठिकाणी देवीची पालखीची पाच पाच फेऱ्या होतात. तदनंतर तिथून रूपाभवानीची पालखी पुन्हा देवी मंदिराकडे प्रस्थान होत आहे. आणि कोजागिरीची पौर्णिमा सोळा तारीख कोजागिरी सोळा तारखेला होत आहे आणि कोजागिरी दु दही दुधाचा अभिषेक होतो आहे, दही दुधाचा प्रसाद वाटप करतोय. आणि सतरा तारखेला सकाळी अलंकार महापूजा व संध्याकाळी महापूजा झाल्यानंतर छबी छबिनाचा कार्यक्रम संपून हा कार्यक्रम उत्सव संपन्न होत आहे.
ह्या वर्षी आम्ही आरोग्य गेल्या वर्षी आरोग्य शिबिर ठेवलं होतं आणि रक्तदानही शिबिर ठेवतो. आता गेल्या वर्षापासून आपण साम समाजोपयोगी वस कार्यक्रम करत आहे मंदिरामध्ये, कारण काही आजारी लोक असतात, अचानक त्यांना चक्कर येतो, त्यावेळी त्यांना प्रथमोपचारासाठी काहीतरी पा म्हणून पाहिजे, त्यासाठी डॉक्टरांची तिथं मी हे केलेलं आहे आणि तिथं.
दहा जणांचं टीम.